नमस्कार, Ayodhya's mini world या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अयोध्या आपलं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर श्रावण महिना लवकरच सुरू होतोय, तर आपल्याकडे श्रावण महिन्यात सत्यनारायण पूजा करण्याची प्रथा आहे. तर त्यासाठी सव्वाच्या प्रमाणात प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते आपण बघूया. तर सव्वाचं प्रमाण हे प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी अगदी शुभ मानलं जातं, मग ते सव्वा वाटी, सव्वा कप किंवा सव्वा किलो असो. तर पहिल्यांदा गॅसवर एक कढई आपण गरम करून घेतली. यामध्ये आता सव्वा कप साजूक तूप घालूया. जर एवढं तूप नसेल घालायचं तर कमी पण वापरू शकतो, पण या रेसिपीसाठी समप्रमाणातच तूप, साखर, रवा वापरायचा असतो. तूप छान गरम झालं की यात सव्वा कप रवा घालायचा. आता हा रवा मस्त याला सोनेरी लालसर रंग येईपर्यंत तुपामध्ये मध्यम आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचा. रवा हा तुपामध्ये भाजायला टाकल्यापासून आता चार ते पाच मिनिट झाले. रवा तुपामध्ये छान असा भाजला गेलाय. रव्याचा हलकासा कलर देखील चेंज झालाय. तर आता यामध्ये मी काही ड्रायफ्रुट्स घालते. तर इथे तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता. नंतर साखरेमध्ये बारीक केलेली वेलची पावडर यामध्ये घातली, तर वेलची पावडर तुम्ही शेवटीही यात घालू शकता. आता एक पिकलेली केळी पातळ स्लायसेसमध्ये कापून घेतली. आता ही आपण यामध्ये घालून घेतली. तर केळी चांगली मऊ होईपर्यंत तूप आणि रव्याबरोबर परतून घ्यायची. तर हे सर्व छान आता परतलं गेलं की यामध्ये गरम केलेलं दूध आपल्याला घालायचंय. तर इथे मी शिरा बनवण्यासाठी गाईचं दूध वापरते, तुम्ही म्हशीचं दूध जरी वापरलं तरीही चालेल. तर आता मी दुप्पट म्हणजेच अडीच वाटी दूध गरम करून घेतलं. तर त्याऐवजी तुम्ही इथे सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध गरम करून ते देखील इथे वापरू शकता. रवा आणि तुपाचं हे मिश्रण थोडं गरम आहे, त्यामुळं थोडं थोडं करत दूध यामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करायचं. तर सगळं दूध इथे घालून झालं. दोन ते तीन मिनिटांनंतर रव्याने पूर्ण दूध शोषून घेतलं आणि हे चांगलं आता कोरडं देखील झालेलं आहे. तर रवा आता यामध्ये छान फुलला आहे आणि रव्या साईजने असा दुप्पट झालेला आहे. आता लो गॅसवर एक ते दोन मिनिट हे असंच राहू द्यायचं. यानंतर यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर यात आता सव्वा वाटी आपल्याला साखर घालायची. तर शिऱ्यामध्ये साखर घालतानाही नेहमी शेवटीच घालायची. दुधासोबत जर तुम्ही साखर घातली तर शिरा चिकट होतो. तर साखर घातल्यानंतर यामध्ये ही साखर छान मिसळून घ्यायची.
तर साखर आता यामध्ये छान विरघळलेली आहे. तूप देखील आपल्या शिऱ्याला छान सुटलेला आहे आणि रवा मस्त असा फुलून दुप्पट झालेला आहे. तर मस्त असा मऊ लुसलुशीत दाणेदार आपला प्रसादाचा शिरा तयार झालाय. एका वाटीला तूप लावून त्यात प्रसादाचा शिरा घालून तो आपण एका प्लेटमध्ये सेट केला. नंतर यावर बारीक चिरलेले बदाम आणि तुळशीपत्र ठेवलं. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही शिऱ्याची रेसिपी? जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.